तर आता कढई पण चांगली तापली आहे. कढईला तेल लावून घेते आता सगळीकडं. असं तेल लावून घ्यायचं सगळीकडं, म्हणजे भात आपला चिकटणार नाही. तेल चांगलं तापून द्यायचं. तेल तापलंय चांगलं. आता जिऱ्याची फोडणी देते मस्तपैकी. तर आता मी भात टाकून घेते. आता चांगला आता भात तांदूळ टाकले ते आता तर चांगलं खरपूसमध्ये भाजून घेणार आहे. त्याला जे पाण्याचं ते पाणी आता फडफडीत होईपर्यंत आता तांदूळ आता चांगलं भाजून घेते. आता चांगला तांदूळ आता फडफडीत करून घेतला या मस्तपैकी सुटसुटीत झालाय. ते असा तांदूळ सुटसुटीत झाला म्हणजे भात पण असा फडफडीत होतो आणि गिजगा असा होत नाही, खूपच छान असा. तर इकडे गरम पाणी ठेवले तापायला, इकडे पिण्यासाठी पाणी आहे. चांगला तांदूळ स्वच्छ धुवून घेतला आहे मस्तपैकी. तांदूळ पण आता चांगला फडफडीत झालाय. तर आता गरम पाणी आता ओतून घेते. आता आपल्याला पाहिजे तेवढंच पाणी घ्यायचं. गॅस कमी ठेवते. आता याला झाकण ठेवणार. आता मीठ टाकते जरा, च्या अंदाजानुसार आता मीठ टाकून घेते. आता गॅस कमी ठेवलाय, आता शिजून देते चांगला भात. तर आता भात किस्ता शिजलाय बघते, अर्धा शिजलाय. तर आता थोडं पाणी ओतून घेणार आहे, त्याला अजून शिजवून देते मस्तपैकी. सुटसुटीत भात, तेल असं सगळीकडे लावल्यामुळं सुटसुटीत झालाय. तर टोपण लावते आता, चांगला आता शिजून देते. तोपर्यंत मी इकडं कांदा चिरून घेतलाय बारीक, गाजर खिसून घेतले, ती थोडंसंच घ्यायचं गाजर, नाहीतर भात गोड लागतो. कोथिंबीर घेतल्या आणि थोडे इकडं मनुकं घेतले, ती बाकी काय घेतलेलं नाही. मस्तपैकी सुटसुटीत आता भात आता बनवून घेते आता. तर आता हे सगळं आता तेलात आता तळून घेणार आहे. तर आता तेल चांगलं तापलंय, तर मनुकं भाजून घेते तळून.
तर याच तेलामध्ये आता कांदा पण घेणार आहे तळून. चांगला लाल होईपर्यंत आता तळून घेते आता कांदा. तोपर्यंत इकडं भात आता शिजला का बघते. भात आता आपला शिजलाय, फडफडीत पण झालाय मस्तपैकी. ह्या लवंगाचाही वास ह्या सुटलाय आता चांगला. तर आता मी गॅस बंद करते. भात असाच आता शिजून देते चांगला. तर कांदा आता चांगला लाल होईपर्यंत घेतलाय भाजून. आता गॅस बंद करते. आता काढून घेते आता कांदा. तर आता कांदा पण टाकून घेतला, मनुक पण मिक्स केलं, तर गाजर पण आता मिक्स करते. कोथिंबीर टाकायची, सगळं मिक्स करून घेते आता. कढईतून भात आता काढून घेतला आणि पातेल्यात आता भरून ठेवलाय. तर आता टोपण लावते आणि झाकून ठेवते. मस्तपैकी फडफडीत साधा सिंपल बिर्याणी भातासारखा भात बनवला. कुठल्याही भाजी संग आपण खाऊ शकतो. तर असाच मी 5 मिनिटं भात ठेवला होता. तर आता उघडून बघते आता. चला तर मग बाय, भेटू असंच पुढच्या व्हिडिओमध्ये.